माझी विनंती आहे त्यांना की दमदाटीचं राजकारण या ठिकाणी कोणी कधी केलं नाही आणि कोणी केलं तर त्याला त्याची जागा दाखवली जाईल, त्याला त्याला सोडणार नाही. सरळ सरळ आहे तोपर्यंत सरळ, कोणी वाकडं पाऊल टाकलं तर तो पाय काढ.
श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. सत्ता सत्ता काय फक्त पन्नास खोके एकदम ओके साठी नाहीये.
आणि सहज तुम्ही सत्तेसाठी लोकांना सोडून गेला. कुटुंब आणि पार्टी फोडून इलेक्शन लढणं हे लोकांना पटत नाही. लोकांसाठी विचार महत्वाचे आहेत.